जय महाराष्ट्र मित्रांनो, गरिबांना मूलभूत गरजा भागवण्यासाठी सरकारने विविध योजना आणल्या आहेत. यापैकी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे ration card योजना होय. या योजनेमुळे कमी उत्पादन गटातील लोकांना परवडणाऱ्या किमतीतील अन्नधान्य आणि गृहोपयोगी वस्तू मिळू शकतात. गरीब, कुपोषण आणि बेरोजगारीशी झुंज देणाऱ्या गरीब कुटुंबांना मदत करण्यासाठी ration card योजना आखण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत गरिबांच्या उंबरठ्याखालील कुटुंबांना शिधापत्रिका दिली जाते. हे ration card वार्षिक उत्पन्नावर आधारित वाटप केले जातात. रेशन कार्डसाठी विविध कागदपत्रे सादर करणे आवश्यक असते. त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, बँक पासबुक, मोबाईल क्रमांक, एल पी जी कार्ड, विद्युत बिल, उत्पन्नाचा दाखला, छायाचित्रे आणि ड्रायव्हिंग लायसन्स याचा समावेश सुद्धा केला जातो. अनेक वर्षानंतर केंद्र सरकारने ration card योजनेत मोठा बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गहू आणि तांदळासोबतच आता पस्तीस वस्तूचा समावेश सुद्धा केला जाणार आहे. या वस्तूमध्ये साबण, साखर, मीठ, तेल इत्यादी गृहोपयोगी वस्तू दिल्या जाणार आहेत. या बदलामुळे गरीब कुटुंबांना मूलभूत गरजा भागवण्यास मदत होणार आहे. ration card योजनेमुळे गरीब आणि कमी उत्पादन गटातील कुटुंबांना मोठी मदत मिळते. या योजनेमुळे अन्नधान्य आणि गृहोपयोगी वस्तू परवडणाऱ्या किमतीत मिळतात. दारिद्र्य रेषेखालील लोकांना मदत होईल आणि बेरोजगारी आणि दारिद्र्यामुळे होणाऱ्या पोषण अभावामुळे बाहेर पडण्यास मदत मिळते. योग्य कागदपत्राची पुरवठा न केल्याने अनेकदा लोक या सवलतीपासून वंचित राहतात. दूरवर भागातील गावातील लोकांना या योजनेबद्दल माहीत नसल्याने त्यांना फायदा मिळत नाही. तसेच ration card मिळण्यासाठी अनेकदा भ्रष्टाचाराचा सामोरे जावे लागते. अशा विविध समस्यांमुळे ration card योजनेचा फायदा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नाही. समस्येवर मात करण्यासाठी प्रशासनाने योग्य उपाय केले पाहिजे. कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी आधार कार्डसारखे एकच दस्तऐवज पुरेसे ठरवले आहे. दूरवर भागातील लोकांपर्यंत या योजनेची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. भ्रष्टाचारवर नियंत्रण करण्यासाठी कडक कारवाई करावी. अशा उपाययोजना केल्यास ration card योजना अधिकाधिक प्रभावी होईल. गरीब, कुपोषण आणि बेरोजगारीसारख्या समस्यांना सामोरे जाण्यासाठी ration card योजना एक प्रभावी उपाय आहे. या योजनेमुळे गरीब कुटुंबांना मदत मिळत असली तरी अद्याप अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. प्रशासनाने योग्य उपाययोजना केल्यास ही योजना अधिकाधिक फायदेशीर ठरेल. या गरिबाच्या जीवनात आशेचा किरण होईल. अशा प्रकारे आता गहू आणि तांदूळ ऐवजी पस्तीस वस्तू ration card धारकांसाठी दिल्या जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.